तुम्ही कोणाचं पाणी थांबवू शकत नाही. खासदारकी झाल्यानंतर कुठलं इलेक्शन आहे? विधानसभेचं इलेक्शन आहे. विधानसभेमध्ये कोणाला निवडून जायचंय? कोणाला निवडून जायचंय? ज्याला निवडून जायचंय त्यांनी विचार करावा. आणि एक गोष्ट इथं सांगतो, आम्ही गोट्या खेळण्यासाठी राजकारणात आलेलो नाही. इथं असणारे एका तरी शेतकऱ्यावर, व्यक्तीवर, सामान्य लोकांवर, नाही तर कार्यकर्त्यांवर, नाही तर पदाधिकाऱ्यांवर तुम्ही उगाचच अन्याय केला तर उद्या ते तुम्हालाही परवडणार नाही. ही गोष्ट सांगण्यासाठी इथं आम्ही आलेलो आहोत. आम्ही लोकांची बाजू घेणार, आम्ही मलिदा गँगची बाजू नाही घेणार, आम्ही काय मोठ्या मोठ्या नेत्यांची बाजू घेणार नाही. आम्ही इथं असणाऱ्या सामान्य लोकांची बाजू घेणार. कुणी कोणाचा हक्क काढून घेऊ शकत नाही, तो हक्क तुमचा आहे. कॅनल जर इथं आला असेल तर तो कॅनलवरचा हक्क तुमचा आहे. इथं एखादा गरीब माणूस कुठेही नोकरी करत असेल, त्या नोकरीवर हक्क त्या गरीब माणसाचा आहे, नेत्याचा नसतो. आणि हे दडपशाहीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये चालत नाही. 2014 नंतर देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर हे दबाव तंत्राचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये आलंय आणि राजकारण इतक्या खालच्या लेवलला गेले, आता लोकच म्हणतात बास झालं, आता परत नको. तुम्हाला किती वाटलं मी पुन्हा येईल, पुन्हा येईल, तुम्ही विसरून जा, तुम्हाला पुन्हा येण्याचा चान्सच ही लोक येत देत नाही. हे या ठिकाणी मी तुमच्या सर्वांसमोर सांगतो. आणि मग या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने धमकावलं जाते, ज्या पद्धतीने दबाव वापरला जातोय, हे जर काही प्रमाणात यशस्वी झालं ना, मी तुम्हाला सांगतो, याच्या पुढे विकास कुणी वापरणार नाही, सगळे धमक्याच देतील आणि दबाव तंत्राचं वातावरण या मतदारसंघामध्ये येत्या काळामध्ये होऊ शकतं. आणि ह्याला जर उत्तर द्यायचं असेल, ह्याला धुडकावून लावायचं असेल तर सुप्रिया ताईंना लीड 2019 पेक्षा या तालुक्यातून नक्कीच जास्त कशी मिळेल यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे.